माधुरी, तुझी पूजा झाली की या लाईटकडे बघ. बऱ्याच वेळापासून लागत नाहीये. पोळ्या लाटता लाटता अनिता म्हणाली. बस, आरती झाली की बघतेच तिकडे. अगं ताई, हा श्रीही का रडतोय कळत नाहीये. त्याला काहीतरी त्रास नक्कीच होतोय. बघशील जरा त्याच्याकडे. बरं बघते. माधुरीने आरती म्हणायला सुरुवात केली. आरती झाल्यावर तिने स्टूल घेऊन फ्यूज पाहिला. तिच्या अंदाजानुसार तो उडालाच होता. नवीन फ्यूज तार घेऊन तिने तो व्यवस्थित केला. पण किचनची ट्यूब अजून चालूच होत नव्हती. मग तिने तिथलाही फॉल्ट शोधून काढला. स्टार्टरची निघालेली वायर तिने जोडली तशी ट्यूब सुरू झाली. माधुरी नुकतीच इलेक्ट्रिकल इंजिनियर झाली होती. टेक्निकल गोष्टी करायला तिला फार आवडायच्या. अनिताने भाजीला फोडणी टाकली तशी माधुरी श्रीपादच्या खोलीत गेली. श्रीपाद जन्मतःच मतिमंद होता. त्याला बोलता येत नव्हतं. तोंडातून लाळ सारखी गळत असायची. स्वतःच्या हाताने त्याला जेवताही येत नसायचं. या दोघी बहिणीच त्याचे दात घासून देणं, आंघोळ घालून देणं, चहा पाजणं, जेवू घालणं करायच्या. दोन मुलीनंतर वंशाला दिवा पाहिजे म्हणून त्याला जन्म देण्यात आला. पण जन्मतःच तो विद्रूप दिसत होता. त्याला पाहून डॉक्टर म्हटलेही होते, कशाला त्याला जिवंत ठेवता म्हणून. पण नवस उपास तापास करून झालेला मुलगा मारायची कल्पनाच अनिता आणि माधुरीच्या आईला सुनंदाबाईंना सहन झाली नव्हती. मोठा होईल तसा नॉर्मल होईल या आशेवर त्याला वाढवण्यात आलं. काय नाही केलं त्याच्यासाठी. सगळे निष्णात डॉक्टर्स, वैद्य झाले, पण त्यांच्यात कोणत्याही सुधारणा झाल्या नाहीत. आज तो 17 वर्षाचा होता. शरीराने उंचीने वाढला होता, पण बुद्धीने मंदच होता. माधुरी त्याच्या खोलीत गेली. तो अजूनही रडतच होता. तिने सहजच त्याच्या अंगाला हात लावला. चांगलाच तापला होता तो. ती अनिताला हाक मारणार तेवढ्यात अनिताच खोलीत आली. खूप ताप आहे ताई त्याला. डॉक्टरांकडे घेऊन जायचं? माधुरीने विचारलं. माझा अजून स्वयंपाक व्हायचाय. तुलाच त्याला न्यावं लागेल. लवकर जा, म्हणजे मग मला ऑफिसला जायला बरं पडेल. अनिता नुकतीच चार्टर्ड अकाउंटंट झाली होती. प्रॅक्टिसकरता एका फर्ममध्ये नोकरी करत होती. माधुरीने ॲक्टिवावर आपल्या भावाला बसवलं. तो पडू नये अशी देवाला प्रार्थना केली आणि दवाखान्याकडे निघाली. अनिताने स्वयंपाक झाल्यावर आपला डबा भरून घेतला. बाकीचं सगळं व्यवस्थित टेबलवर झाकून ठेवलं. आपली तयारी केली आणि माधुरीची वाट बघू लागली. बऱ्याच वेळाने माधुरी परत आली. का गं इतका वेळ? अनिताने विचारलं. अगं, स्त्रीला डॉक्टरांना दाखवलं आणि परत निघाले तर गाडी सुरूच होईना.
जवळपास गॅरेज नव्हतं. शेवटी पॅनल उघडून स्पार्क प्लग साफ केला तेव्हा गाडी सुरू झाली. बरं, काय म्हणाले डॉक्टर? त्यांनी काही टेस्ट सांगितल्या आहेत करायला. सध्या साथ आहे म्हणे टायफॉईड, मलेरियाची. बापरे, तसं काही नसावं श्रीला. आधीच काही सांगता येत नाही बिचाऱ्याला. तू असं कर, जेवून घे आणि मग रिक्षाने घेऊन जा लॅबमध्ये. मला लागेल गाडी. टेस्टचे रिझल्ट कळव मला. ओके, तू निघ. मी बघते काय करायचं ते. अनिता गेल्यावर माधुरीने श्रीला झोपवलं आणि त्याला वरण भात भरवायला सुरुवात केली. पण त्याने चार-पाचच घास खाऊन तोंड फिरवलं. अशा तापात त्याला काही खावंसं वाटणार नाही हे तिच्या लक्षात आलं. तिला स्वतःला अजिबात खायची इच्छा नव्हती. शेवटी तिने दरवाजाला कुलूप लावले. चौकातून रिक्षा आणली आणि श्रीला त्यात बसवून लॅबकडे निघाली. लॅबमध्ये प्रचंड गर्दी होती. श्रीचा हात धरून माधुरी आत शिरली तसे सगळे लोक त्यांच्याकडे विचित्र नजरेने पाहायला लागले. माधुरीला अशा नजरांची सवय होती. नर्सने श्रीचं रक्त घेऊन 2 तासांनी रिपोर्ट घेण्यासाठी यायला सांगितलं. माधुरी श्रीला घरी घेऊन आली. शंकाकुशंकांनी तिचं मन भरून आलं. ती 8 वर्षाची असताना तिची आई अशीच अल्पशा आजाराचं निमित्त होऊन वारली होती. त्यावेळी श्री फक्त 5 वर्षाचा होता तर अनिता 10 वर्षाची. माधवरावांना त्यांच्या नातेवाईकांनी दुसरं लग्न करण्याचा खूप आग्रह केला. पण मुलावरच्या प्रेमामुळे अवघ्या 35व्या वर्षीही त्यांनी दुसऱ्या लग्नाला नकार दिला. श्रीपादसारख्या मतिमंद मुलाला सांभाळत त्यांनी दोन्ही मुलींवर उत्तम संस्कार केले. मानसिक आणि शारीरिकरित्या कणखर बनवलं होतं. दोन्ही मुलींनी कराटेत ब्लॅकबेल्ट मिळवला होता. अनिता बॅडमिंटन चॅम्पियन तर माधुरी स्विमिंग चॅम्पियन होती. दोघींनी राष्ट्रीय स्पर्धा, राज्याचं प्रतिनिधित्व केलं होतं. स्वयंपाक आणि घरकामातही दोघी निपुण होत्या. जाणत्या झाल्या तशी भावाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली होती. वेडगळ भावाची त्यांनी कधी किळस केली नव्हती की त्याला हिडीसपिडीस केली नव्हती. राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला त्याला त्या प्रेमाने ओवाळायच्या. 2 तासांनी माधुरी रिपोर्ट घ्यायला लॅबमध्ये गेली. थरथरत्या हाताने तिने ते रिपोर्ट वाचले आणि तिला प्रचंड धक्का बसला. ज्याची भीती होती तो टायफॉईड श्रीपादला झाला नव्हता, तर त्याला डेंग्यूची लागण झाली होती. गेल्या 2-3 महिन्यात डेंग्यूमुळे मेलेल्यांच्या बातम्या माधुरीच्या डोळ्यासमोर आल्या आणि तिचे डोळे पाणावले. तिने पटकन मोबाईल काढून डॉक्टरांना फोन केला. रिपोर्टबद्दल माहिती दिली. त्यांनी तिला श्रीपादला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला सांगितलं.
मग तिने वडिलांना, माधवरावांना फोन केला. ते अमरावतीला मीटिंगमध्ये होते. मीटिंग सोडून ते नागपूरला यायला निघाले. नंतर तिने अनिताला फोन केला. अनिता लगेच घरी यायला निघाली. एक दीड तासातच दोघींनी श्रीला दवाखान्यात ॲडमिट केलं. माधुरीच्या डोळ्यातलं पाणी पाहून अनिताने तिला जवळ घेतलं. रडू नकोस, काही होणार नाही त्याला. ताई, मला आईची खूप आठवण येते गं. ती अशीच आपल्याला सोडून गेली होती. आईच्या आठवणीने अनितालाही गहिवरून आलं. पण तिला असं भावूक होऊन चालणार नव्हतं. तिने माधुरीच्या खांद्यावर थापटलं आणि म्हणाली, बाबा येतील लवकरच. ते सगळं व्यवस्थित सांभाळतील. मला सांग, तू जेवली आहेस ना? नाही गं, मला भूकच नाही लागली श्रीच्या काळजीने. अगं वेडी आहेस का? जा खाली जाऊन कॉफी तरी पिऊन ये. नाहीतर चल मीही येते तुझ्याबरोबर. तू तशी जाणार नाहीस. संध्याकाळी माधवराव आले. दोघी मुली त्यांना बिलगल्या. 4 दिवसानंतर श्रीपादची तब्येत जास्तच बिघडली. प्लेटलेट्स खूप कमी झाल्या. बीपी कमी झाला. त्याला ICUमध्ये हलवलं गेलं. ऑक्सिजन लावण्यात आला. ब्लड बँकेतून आणून प्लेटलेट्स देण्यात आल्या. त्याने थोडासा दिलासा मिळाला. मात्र 7व्या दिवशी तो जास्तच क्रिटिकल झाला आणि दुपारी 4 वाजता त्याची प्राणज्योत मालवली. त्यांचं मृत शरीर बाहेर आणलं तशी दोन्ही मुली त्याला मिठी मारून रडू लागल्या. माधवराव सुन्न अवस्थेत एका कोपऱ्यात बसून राहिले. त्यांच्या वंशाचा दिवा न चमकताच विझून गेला होता. श्रीपादचं शव घरी आणण्यात आलं. शेजापाजाऱ्यांची, नातेवाईकांची गर्दी जमा झाली. दोघी मुलींना रडताना पाहून एक बाई म्हणाली, जाऊ द्या मुलींनो, गेला तर गेला तुमचा भाऊ. असाही कोणत्या कामाचा होता तो. ते ऐकताच अनिता उसळून म्हणाली, असं कसं म्हणता काकू? कसाही असला तरी तो आमचा भाऊ होता आणि आमचं खूप प्रेम होतं त्याच्यावर. दिवस उलटत गेले. मनावरच्या जखमा मिटवण्याची फार मोठी ताकद काळात असते, हे काळाने पुन्हा एकदा सिद्ध केलं. अनिता आणि माधुरीच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. माधुरी ही आता नोकरीला लागली होती. पण एक ना एक दिवस स्वतःची इंडस्ट्री सुरू करण्याचं तिचं ध्येय होतं. अनितालाही तिची स्वतःची फर्म सुरू करायची होती. दोन्ही मुली दिसायला सुंदर, सुशील, त्यातून कमावत्या होत्या. खूप स्थळं सांगून येत होती. काही परदेशातील सुद्धा होती. पण दोन्ही मुलींनी लग्न करू तर नागपुरातच करू. बाबांना त्यांच्या उतरत्या वयात एकटं सोडून आम्ही कुठेही जाणार नाही असा हट्ट धरला होता.
माधवरावांनी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या आपल्या निर्णयावर ठाम होत्या. शेवटी योगायोगाने दोघींनाही नागपुरातच चांगली स्थळं मिळाली. लग्न ठरली त्या दिवशी माधवराव खूप आनंदात होते. पण मुलींच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसत होती. का गं मुलींनो, अशा उदास का? तुम्हाला आनंद नाही झाला? बाबा, तुम्हाला सोडून जायच्या कल्पनेनेच जीव घाबराघुबरा होतोय. अनिता म्हणाली, बेटा, ही जगरहाटी आहे आणि ती योग्यसुद्धा आहे. ताई, आपण असं करूया का? बाबांना तुझ्याकडे 6 महिने, माझ्याकडे 6 महिने असं ठेवायचं का? माधुरीने विचारलं. माधवराव हसले. आपल्या सासूसासऱ्यांना आईवडील मानणारे जावई फार थोडे असतात बेटा. मात्र मुलीने आपल्या सासूसासऱ्यांना आईवडील मानलंच पाहिजे असा अट्टहास केला जातो. माधुरी, आपण बाबांचं लग्न लावून द्यायचं का? अनिता म्हणाली. तसे माधवराव जोरात हसले. मग गंभीर होत म्हणाले, तुम्ही लहान असताना मला तशी संधी चालून आली होती. पण नव्या बायकोने तुमच्याशी वाईट वागणं मला सहन झालं नसतं. आताही तुम्ही माहेरपणाला आल्यानंतर तिने तुमच्याशी वाईट वागणं मला सहन होणार नाही. मला आहे तसाच राहू द्या. रिटायर झाल्यावर मी मला समाजसेवेला वाहून घेणार आहे. तुम्हाला माहीत आहे, मी LLB केले. वडिलांना मी वकील होणं पसंत नव्हतं, म्हणून मी वकिली केली नाही. पण आता मी निराधार, अत्याचारित, हुंडाबळी स्त्रियांच्या केसेस मोफत लढणार आहे. ते माझं स्वप्न आहे. दोन्ही मुलींची एकाच मांडवात लग्न झाली. निरोपाच्या वेळी दोघा मुलींनी वडिलांना मिठी मारून केलेला आक्रोश अनेकांच्या डोळ्यात पाणी आणून गेला. लग्नानंतर 7 महिन्यांनी अनिताचा माधवरावांना फोन आला. बाबा, उद्या तुमचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त एक कार्यक्रम मी आणि माधुरीने आयोजित केलाय. नक्की या. मी गाडी पाठवते. माधवराव आश्चर्यचकित झाले. कोणता कार्यक्रम बेटा? काही नाही, अगदी साधा कार्यक्रम आहे. ठीक आहे, येतो. कुठे यायचं? तिने पत्ता दिला. दुसऱ्या दिवशी तिने पाठवलेल्या आलिशान गाडीत ते त्या पत्त्यावर गेले. एका शानदार ऑफिससमोर गाडी उभी राहिली. बाहेर बोर्डवर लिहिलं होतं, अनिता माधवराव पाटकर, चार्टर्ड अकाउंटंट. ते आत गेले. आतमध्ये गेल्यावर भिंतीवर त्यांचा मोठा फोटो फ्रेम करून लावला होता. त्यावर लिहिलं होतं, माझे प्रेरणास्थान माझे बाबा माधवराव पाटकर.
माधवरावांचे डोळे भरून आले. तेवढ्यात अनिता आणि तिचा नवरा समोर आले. दोघं त्यांच्या पाया पडले. त्यांना उठवून माधवरावांनी विचारलं, हे काय आहे बेटा? काही नाही बाबा, मी आजपासून माझी स्वतंत्र फर्म सुरू करते. तिचं उद्घाटन तुमच्या हस्ते करायचं. अगं पण तुझं आडनाव आता बदललंय, मग माहेरचं आडनाव का? बाबा, तुम्ही मला CA केलं तेव्हा माझं आडनाव पाटकर होतं, ते मी का बदलावं? माधवरावांनी काळजीने जावयाकडे पाहिलं. तो हसून म्हणाला, हो बाबा, अनिता योग्यच म्हणते. आज जी ती आहे ती तुमच्यामुळे. माधवराव समाधानाने हसले. माधवरावांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यांनी केक कापल्यावर मुलींना भरवला. अनिता कौतुकाचे दोन शब्द वडिलांबद्दल बोलली. माधवरावांचं मन भरून आलं. कार्यक्रम झाल्यावर माधुरी त्यांना म्हणाली, चला बाबा, आता कुठे? झाला ना कार्यक्रम? अहो, माझ्याकडचा कार्यक्रम राहिलाय. आता काही विचारू नका, फक्त माझ्यासोबत चला. सगळे बाहेर आल्यावर अनिताने वडिलांच्या हातात एक चावी दिली. हे काय? ही आम्हा बहिणीकडून तुम्हाला छोटीशी भेट. कोऱ्या करकरीत कारकडे बोट दाखवत अनिता म्हणाली. माधवरावांना काय बोलावं ते सुचेना. अनिता आणि माधुरीने त्यांचे हात धरून त्यांना गाडीत बसवलं. थोड्या वेळाने गाड्या औद्योगिक वसाहतीत शिरल्या आणि एका इंडस्ट्रीजवळ उभ्या राहिल्या. माधवराव गाडीबाहेर आले. फॅक्टरीच्या गेटवर बोर्डवर लिहिलं होतं, माधव इंडस्ट्रीज. सगळे आतमध्ये गेले. एका हॉलमध्ये उद्घाटनाची तयारी दिसत होती. माधुरी स्टेजवर माधवरावांना घेऊन गेली. बाबा, ही माझी फॅक्टरी. आज हिचं उद्घाटन तुम्हीच करायचं. अगं बेटा, एखाद्या मंत्र्याला किंवा एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीला बोलवायचं होतं. मी काही एवढा मोठा नाही. बाबा, तुम्ही तुमच्या सुखाची पर्वा न करता आम्हाला एवढं मोठं केलं. आमच्यासाठी तुमच्यापेक्षा कोणीही मोठं नाही. माधव इंडस्ट्रीजच्या बोर्डला हार घालून आणि नारळ वाढवून माधवरावांनी उद्घाटन केलं. माईकवर माधुरी वडिलांबद्दल सांगताना गहिवरत होती. खुर्चीवर बसलेले माधवराव विचारात बुडून गेले होते. वंशाचा दिवा विझून गेला होता, पण या वंशाच्या पणत्या देदीप्यमान प्रकाशाने आसमंत उजळून टाकत होत्या. लग्नानंतरही त्यांनी बापाचं नाव अजरामर करून टाकलं होतं. माधुरी वडिलांच्या एक एक आठवणी सांगत होती आणि माधवरावांच्या डोळ्यातून प्रेम आणि अभिमानाने भरलेल्या अश्रूंच्या धारा वाहत होत्या. आता उठावं आणि दोन्ही मुलींना छातीशी धरावं असं त्यांना प्रकर्षाने वाटू लागलं. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.